जनता की बात, जनता के साथ।
म्हसरूळ येथील ब्रह्माकुमारी संस्थेचे उपक्षेत्रीय कार्यालय प्रभुप्रसादचा सतरावा वर्धापन दिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ब्रह्माकुमारी संस्थेच्या तत्कालीन मुख्य प्रशासिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी जानकी दिदी यांच्या शुभहस्ते या मुख्य सेवा केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. ब्रह्माकुमारी संस्थेच्या उपक्षेत्रीय संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी वासंती दिदी या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे, अखिल भारतीय पुरोहित संघाचे माजी अध्यक्ष सतीश शुक्ल, दैनिक महासागरचे संपादक प्राध्यापक जयंत महाजन, छावा भारत मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास पंगारकर, दैनिक प्रहारचे मुख्य वार्ताहर धनंजय बोडके, साप्ताहिक आपला आवाजचे संपादक अमोल सोनवणे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी स्वागत नृत्य कुमारी सादगी हिने केले. अध्यक्ष संबोधनात ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी यांनी विजयादशमीचे आध्यात्मिक रहस्य सांगितले. या दिदींनी सांगितले की भारतीय सांस्कृतिक विजयादशमी किंवा दसरा हा सण चांगल्याचा वाईटचावर विजयाचा संदेश देतो. परमात्म्याच्या खऱ्या स्वरूपाला जाणून घेण्यासाठी ब्रह्माकुमारी संस्थेच्या कोणत्याही सेवा केंद्रात जाऊन याविषयी निशुल्क साप्ताहिक कोर्स करू शकतात, असे आवाहन दिदीजींनी दसऱ्याच्या शुभ संदेशातून केले. खासदार शोभाताई बच्छाव यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देत मत व्यक्त केले की ब्रह्माकुमारी संस्थेच्या सानिध्यात आपला पूर्ण परिवार आलेला असून संस्थेतर्फे शिकवण्यात आलेल्या राजयोगाचे आम्हाला वेळोवेळी खूप मदत होत असते. शरीर तर आपण स्वस्थ ठेवू शकतो, मात्र मनाला स्वस्थ ठेवण्यासाठी ब्रह्माकुमारी सारख्या संस्थांकडून विशेष कार्य होत आहे. ब्रह्माकुमारी संस्थेचे राजयोगाचे शिक्षण सर्वांनी अंगीकारायला हवे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट ठाकरे यांनी याप्रसंगी केले.
सहकारी आणि दिदींच्या आशीर्वादाने तर त्यावेळेस तिथला जो अनुभव आलेला आहे, म्हणजे आजच्या ज्या राष्ट्रपती आहेत श्रीमती द्रौपदी मुर्मू, या सुद्धा मी ज्यावेळेस तिथे होतो त्यावेळेस त्या सुद्धा या आपल्या परिवाराचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी त्या होत्या आणि त्यांच्या सान्निध्या मी त्या ठिकाणी होतो. तर अशा अनेक मोठमोठे जगातील महान विभूती पंतप्रधानांपासून हे सर्व या संस्थेच्या संबंधित आहे. या संस्थेने घडवले म्हटलं तरी ती अतिशयोक्ती नाही आहे. तर मी तर जे सगळं मॅनेजमेंट सगळं सगळीकडचं पाहिलेलं आहे, तर मला तर कधी कधी असं वाटलं होतं की खरोखर सरकार चालवण्याचं मॅनेजमेंट जे आहे ते या संस्थेने आज जर घेतलं तर फारच उत्तम मॅनेजमेंट होईल असं सुद्धा कधी कधी त्या ठिकाणी मला वाटत होतं. इतकं छान मॅनेजमेंट आहे आणि मी स्वतःला भाग्य समजतो की या परिवारामध्ये परिवाराशी मी संलग्न आहे आणि तो जो आनंद आहे तो मला मिळतो. असा आनंद सर्वांना मिळो आणि संपूर्ण जगाचं विश्वाचं कल्याण हो अशी. आणि आपण या ठिकाणी मला अत्यंत प्रेमाने बोलवलं आणि माझा जो काही हे केलेला आहे, सन्मान केलेला आहे, त्याबद्दल मी आपले आभारी आहोत. धन्यवाद.
ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येते त्यावेळेस शिवबाबासारखे महापुरुष या पृथ्वीतलावर अवतार घेतात असं गीतेत म्हटलं आहे. त्यानुसार या ओम शांती परिवाराचं जगभर काम चालू आहे आणि या परिवारासाठी जे काही योगदान देता आलं ते त्यांच्याच कृपेने, त्यांच्याच आशीर्वादानं देता येत आहे. आणि यापुढेही हे कार्य आणखी भरभराटीने पुढे जाऊ. मानवतेचा संदेश ध्यानाच्या माध्यमातून मानवता कशी निर्माण होईल, जगभरात शांतता कशी नांदेल यासाठी सदैव तत्पर राहणारी ही संस्था आज जगभरात पोहोचली आहे आणि विविध घटक यात सहभागी होत आहे. आणि माझ्या परिवारातर्फे, माझ्या प्रहार वृत्तपत्रातर्फे या परिवारास शुभेच्छा देतो आणि जी काही मदत या पुढील काळात देखील करता येईल ती कर-, करण्याचा प्रयत्न करेल. ओम शांती.
जनता की बात जनता के साथ।